श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या सत्तावीस एप्रिल वार रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र महिन्यातील अमावस्या. तर चैत्र महिन्याची अमावस्या तिथी, चैत्र महिन्याची अमावस्या, चैत्र महिन्याची समाप्ती होऊन वैशाख महिन्याची सुरुवात होणार आहे आणि या चैत्र अमावस्येला दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. चैत्र महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला आणि अमावस्येला खास करून विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. अमावस्येचा दिवस आणि रात्र ही खूप महत्त्वाची मानली जाते. चैत्र अमावस्येचा दिवस आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा निर्णय घेण्यासाठी आणि आध्यात्मिक कार्यासाठी अमावस्या तिथी जी आहे तर ती अतिशय अत्यंत आवश्यक मानली जाते. चैत्र अमावस्या जीवनातील दुःख आणि नकारात्मकता दूर करण्यास मदत करू शकते. या चैत्र अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित असतो. चैत्र अमावस्या हा दिवस गंगा नदीत पवित्र स्थान स्नान करण्याचा खूप शुभ दिवस मानला जातो. असं म्हटलं जातं की चैत्र अमावस्या या दिवशी पवित्र ठिकाणी किंवा पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने व्यक्तीचे पाप जे आहे तर ते न नष्ट होतात आणि त्यांना भगवान विष्णू देवांचा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो मिळण्यास मदत होते. चैत्र अमावस्या हा मृत आत्म्यासाठी श्राद्ध विधी करण्यासाठी देखील खूप शुभ दिवस मानला जातो. धार्मिक दृष्टीने चैत्र अमावस्या ही खूप महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. रविवारी चैत्र अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काहीच करणं शक्य नसेल किंवा तुम्ही काहीच केलं नाही तरीही चालेल, परंतु हा एक अतिशय अत्यंत एका नारळाचा प्रभावशाली उपाय आवर्जून करा. सर्व यामुळे तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल, कर्जमुक्ती होईल आणि फक्त चोवीस तासात घरातील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता, दारिद्र्य ही संपून हो संपून जाईल आणि घराची, मुलाची, पतीची, कुटुंबाची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात नांदेल. तर असा हा ना एका नारळाचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा.
तर आज या व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही अगदी साडेपाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. नारळाला आपल्या हिंदू धर्मात शुभ आणि पवित्र मानलं जातं आणि खास करून धार्मिक विधीमध्ये त्याचा उपयोग केला जात असतो. या नारळाला श्रीफळ म्हणून देखील ओळखलं जातं आणि ते समृद्धी, ज्ञान आणि यशाचं प्रतीक देखील मानलं जातं. नारळ हे भगवान विष्णू देवांचे आवडीचे फळ आहे आणि म्हणूनच याला लक्ष्मीचं प्रतीक देखील मानलं जातं. नारळाचा बाह्य पृष्ठभाग अहंकाराचे प्रतीक मानला जातो आणि पांढरा आणि मऊ आतील पृष्ठभाग शांतीचा प्रतीक मानलं जातं. म्हणून नारळ फोडणे म्हणजेच आपण देवाच्या चरणी आपला अहंकार अर्पण करतो. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं देखील म्हटलं जातं, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या हे तीन देव निवास करत राहतात. नारळावरील तीन डोळ्यांची तुलना भगवान शिवाच्या तीन डोळ्याशी केली जाते, म्हणून नारळ खूप शुभ मानला जातो आणि म्हणूनच या अमावस्येच्या दिवशी नारळासंबंधी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात, जे वास्तुदोष, नकारात्मकता, वाईट शक्तीपासून संरक्षण करतात. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, नजरदोष असेल, आपल्या घराला लागलेली नजरबाधा असेल, यामुळे आपल्या घरामध्ये सतत विवाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल तर ही भांडणे मग नवरा बायकोची असेल, आई मुलांची असेल किंवा वडील मुलांची असेल, मुलं सतत हट्टीपणा करत असेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कुटुंबामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कुटुंबामधील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कुटुंबावरती सतत सतत संकटा, विघ्न, अडीअडचणी, अडथळे येत असेल तर रविवारी तुम्ही चैत्र अमावस्येला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करून बघा. या उपायाने आयुष्यातील, घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी, इडापिडा ही नष्ट होईल. उपाय करण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, काळे तीळ चिमूटभर टाकायचे आहे आणि कच्चं दूध तुमच्याकडे असेल गाईचं तर ते देखील तुम्ही टाकू शकता. यानंतर तुम्हाला या पाण्याने स्नान करायचं आहे. स स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवी देवतांची नित्य जी काय पूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण अगदी प्रसन्नमय करायचं आहे आणि यानंतर संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तुम्हाला तो करायचा आहे. हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा आहे, तुम्ही जो नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे, धूप लावून घ्यायचा आहे आणि यानंतर नंतर आपल्याला उपायाला सुरुवात करायची आहे. आपल्या घरामधलं वातावरण जे आहे तर ते अगदी प्रसन्नमय करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा जो असतो तर तो सुद्धा घ्यायचा आहे. लाल रंगाचा कपडा हा आपल्याला देवघरासमोर अंथरून घ्यायचा आहे. एखादा पाट असेल, चौरंग असेल त्यावरती तुम्ही ठेवू शकता किंवा मोठं ताट तामण घेतलं तरी देखील चालणार आहे. आणि तो नारळ जो आहे तर तो त्या लाल कपड्यावरती ठेवायचा आहे. यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, हळद घ्यायची आहे आणि कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे किंवा गंगाजल तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकता. यानंतर तुम्हाला त्या कुंकवाने त्या नारळावरती एक स्वस्तिक जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्या नारळाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला एक माळ जी आहे तर ती स्वामी मंत्राची माळ तुम्हाला जप करायचा आहे. स्वामींचा षडाक्षर मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. एक माळ दत्त महाराजा महाराजांचा जो बीज मंत्र आहे तर त्याचा जप करायचा आहे. एक माळ तुम्हाला शाबरी मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर अकरा वेळा तुम्हाला नवनाथांचा मंत्र जो आहे तर त्याचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला कालभैरव अष्टकम पठण करायचं आहे. एक अकरा वेळा शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा केलं तरी सुद्धा चालेल चालेल. यानंतर तुम्हाला एक वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. एक वेळा तुम्हाला वल्गा सुक्तमचं पठण क अकरा वेळा जर आता शक्यतो अकरा वेळा वल्गा सुक्तमचं पठण करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना नसेल शक्य त्यांनी एक वेळा पठण केलं तरी देखील चालणार आहे. यानंतर आपल्याला स्वामींचा गजर करायचा आहे, म्हणजे स्वामींचं नाव घ्यायचं आहे. आपण केंद्रामध्ये जसा जय जयकार करतो तसा तुम्हाला जय जयकार करायचा आहे आणि यानंतर आपले दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये जो काही दोष आहे, ज्या काही अडचणी आहे त्या दूर होण्यासाठी भगवान विष्णू देवांना आणि माता लक्ष्मीला मनोभावे कळकळीने तळमळीने प्रार्थना करायची आहे. आणि हा जो नारळ आहे तर तो तुम्हाला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि यानंतर हा नारळ आपल्या आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती टांगायचा आहे. बाहेरच्या साईडने किंवा आतल्या साईडने तुम्हाला जिथे जागा असेल तिथे हा नारळ तुम्हाला बांधायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला पुढच्या अमावस्येला तिथून काढून घ्यायचा आहे आणि निर्मल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. यानंतर परत पुढच्या अमावस्येच्या दिवशी असाच एक नारळ आपल्याला घ्यायचा आहे. हीच सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे आणि दुसरा नारळ हा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जर तुम्ही हा उपाय जर केला तर कुठलीही नकारात्मकता किंवा नजरबाधा, नजरदोष जे आहेत तर ते तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. तुमच्या घरातल्या ज्या काही अडचणी, अडथळे, संकटे, विघ्ने आहेत तर ते शंभर टक्के या उपायाने दूर होईल आणि घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात निवास करेल. तसेच अमावस्येच्या दिवशी घराबाहेर किंवा देवघराजवळ नारळ फोडल्यास नकारात्मकता नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो होतो. म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा आपल्या देवघरासमोर एक नारळ हा जो आहे तर तो आवर्जून वाढवायचा आहे, म्हणजेच फोडायचा आहे. आता हा नारळ कशा पद्धतीने फोडायचा आहे तर बघा, एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी असेल असा एक नारळ घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला हा ना नारळ जो आहे तर तो आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरून घ्यायचा आहे, ओवाळून घ्यायचा आहे. आणि जर आपल्या घरा घरातल्या मुलांना काही दोष लावले लावले असेल, मुलांना नजरबाधा केलेली असेल, यामुळे मुलं सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल किंवा आजारी पडत असेल, तसेच हा नारळ तुम्ही घरातल्या मोठ्या व्यक्तीवरनं सुद्धा उतरून घ्यायचा आहे. कारण दोष हे फक्त लहान मुलांनाच लागत नाही तर मोठ्या व्यक्तींना, सदस्यांना सुद्धा लागत असतात. तर घरातल्या मोठ्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो उतरून घ्यायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा हा नारळ सात वेळा तुम्हाला उतरून घ्यायचा आहे. नारळ उतरवत असताना वरच्या वरपासून ते खालपर्यंत आपल्याला सात वेळा उतरवायचा आहे. यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या देवघरासमोर फोडायचा आहे किंवा तुमच्या घराचा जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्या उंबरठ्याच्या बाहेर बाहेरच्या साईडने हा नारळ तुम्हाला वाढवायचा आहे, म्हणजेच फोडायचा आहे. नारळ फोडल्यानंतर नारळामध्ये जे पाणी असणार आहे तर ते संपूर्ण घरामध्ये शिंपडून शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे घरातील पितृदोष, वास्तुदोष जो आहे तर तो दूर होतो. नारळ फोडल्यानंतर तो तसाच तुम्हाला देवघरासमोर ठेवून द्यायचा आहे किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेर साईडने ठेवून द्यायचा आहे. त्याचा प्रसाद जो आहे तर तो खाल्ला जात नाही. यानंतर दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये म्हणजे एखाद्या झाडाखाली किंवा चांगल्या ठिकाणी तुम्हाला टाकून यायचा आहे. कचऱ्याच्या डब्यामध्ये कृपा करून टाकू नका, त्याचा अनादर करू नका. तर एखाद्या झाडाखाली नेऊन टाका आणि जेणेकरून तिथे पशु पक्षी मुंग्या खाऊन घेते, म्हणजे ते वेस्ट जाणार नाही, त्याचा अपमान होणार नाही. तर एखाद्या झाडाखाली नेऊन टाकू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. यामुळे हा उपाय केल्याने तुमच्या कुटुंबावरती कधीही कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडथळे जे आहेत तर ते येणार नाही. त्याचबरोबर चैत्र अमावस्येच्या दिवशी तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी असते किंवा पांढरी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी किंवा पांढरी किंवा काळी मोहरी असेल किंवा कोणतीच नसेल तुमच्याकडे तर मग मुठभर काळी मोहरी घ्या, आपल्या हातामध्ये घ्यायची. यानंतर तो ही मोहरी आपल्या देवघरासमोर तुम्हाला हातामध्ये घेऊन अकरा वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. ही सेवा करून झाल्यानंतर अभिमंत्रित केलेली ही मोहरी तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रत्येक रूममध्ये कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहे. यामुळे सुद्धा घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. घराकडे माता लक्ष्मी आपला आकर्षित होत असते. तर हा उपाय देखील तुम्ही चैत्र अमावस्येला करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर एखादं मारुती रायाचं मंदिर असेल किंवा किंवा शनी महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला एक नारळ आणि मूठभर काळे उडीद जे आहेत तर ते आवर्जून अर्पण करायचे आहे. सोबतच चिमूटभर काळे तीळ देखील घ्यायचे आहे. यामुळे काय होत असतं तर आपले प प्रगतीमध्ये जे काही अडथळे आहेत तर ते अडथळे दूर होतात आणि आपल्या प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते खुले होत असतात, मोकळे होत असतात. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश जे आहे तर ते मिळत असतं. जेव्हा तुम्ही हा नारळ अर्पण करणार आहात त्यावेळी तुमच्या अडचणी ज्या आहेत तर त्या आवर्जून तुम्ही मारुती रायांना सांगायच्या आहे आणि शक्य असेल तर तिथे बसून तुम्हाला अकरा वेळा किंवा एक वेळा हनुमान चालिसेचं पठण जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर दर अमावस्येला आपण घरामध्ये एक प्रभावशाली उपाय करत असतो, तो म्हणजे कर्पूर होम. तर का तुम्हाला घरामध्ये कर्पूर होम करणं शक्य झालं तर आवर्जून करा. कर्पूर होम जर आपण घरामध्ये केला तर घरातील नकारात्मकता, दारिद्र्य, इडापिडा, भांडणे, कटकटी, वादविवाद, मतभेद जे आहेत तर ते दूर होऊन आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. आता हा कर्पूर होम कसा केला जातो तर यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असेल असा नारळ घ्यायचा आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर उभं राहायचं आहे, नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. यानंतर पाच किंवा सात किंवा तीन कापराच्या वड्या तुम्हाला एक एक करून तुम्हाला त्या नारळावरती जाळायच्या आहे. जेव्हा तुम्ही ह्या कापराच्या वड्या जाळणार आहात त्यावेळी तुम्हाला स्वामींच्या मंत्राचं जप करायचं आहे, म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. कर्पूर होम करून झाल्यानंतर तो नारळ तुम्ही एका पिशवीमध्ये पुन्हा बांधून ठेवा. पुढच्या अमावस्येला तुम्ही त्यावरती परत हा जो उपाय आहे तर तो करू शकता.
तुम्हाला पुढच्या अमावस्येला हा उपाय करायचा नसेल मग तो नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये म्हणजेच वाहत्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली खड्डा खोदून किंवा एखाद्या झाडाखाली टाकू शकता. फक्त आपण जे काही उपाय करतो, आपण जे काही उतारे करतो तर त्या उतार्यापासून आपल्यालाच किंवा दुसऱ्या व्यक्तीला त्रास होणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहे, जेणेकरून कारण आपण ज्यावेळी उपाय करतो तर आपल्या घरातली निगेटिव्हिटी त्यामध्ये शोषली गेलेली असते आणि कुणाचा जर त्यावरती पाय पडला किंवा कदाचित आपलाच पाय पडला तर ती जी निगेटिव्ह ऊर्जा असते किंवा नकारात्मकता असते तर ती परत आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून आपल्याला हे जे काही आपण सेवा करतो, उपाय करतो तर उपाय केल्यानंतर वस्तू आपण बाहेर टाकत असतो तर टाकताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जेणेकरून त्याचा कुणाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने उपाय करा. सांगितल्याप्रमाणे जो शक्य होईल तो उपाय करण्याचा आवर्जून प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.